नमस्कार सोलापूरकर, मी आज सोलापूरच्या महानगरपालिकेमध्ये आहे. मला वाटलं आज आंतरराष्ट्रीय योग दिन आहे, सगळीकडे कदाचित योग करत असतील सोलापूरचे अधिकारी वगैरे. आज या पाहणी करण्याकरता आलो होतो, मी पण सुरुवात करावी असं वाटलं, परंतु महापालिकेच्या गेटवरच तुम्ही पाहत असाल तर तिथं कचऱ्याचा ढीग पडलेला आहे आणि महापालिकेच्या आवारातूनच कचरा नष्ट होत नाही तर स्मार्ट सिटीतून कचरा कसा हटवला जाईल? आयुक्त साहेबांनी याचा विचार करावा. आणि महापालिकेच्या आवारात ओपन जिम बनवलेले आहेत, त्याचे महत्त्वाचे पार्ट म्हणजे शोल्डर ट्विस्टरचं चक्रच गायब झालं आहे, त्याच्या पुढं बीफ ट्विस्टर आहे, त्याचा खालचा चक्र आहे फिरण्याचा, म्हणजे हे साहित्यच गायब आहे. मग याच्यावर जर कॉन्ट्रॅक्टरचं किंवा उद्यान विभागाचं किंवा या विभागातील अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष होत असेल, महापालिकेच्या आवारात आवारातीलच वस्तू आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष होत असेल तर मग सामान्य सोलापूरकरांच्या प्रश्नाकडे आयुक्त काय लक्ष देतील, हा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. आणि महापालिकेच्या आवारात स्मार्ट सिटीमध्ये महापालिकेच्या गेटच्या बाजूला कचरा आहे, आपण त्याच्याकडे जर लक्ष देऊ शकत नसाल तर स्मार्ट सिटीतून पूर्ण कचरा कसं काय नष्ट होईल, हा प्रश्नचिन्ह आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. तरी मी तुम्हाला कचरा दाखवतो.